जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर येथील क्रांतिसिंह नाना पाटील ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे सभासद 2 दिवसांच्या शैक्षणिक अभ्यास दौऱ्यासाठी सकाळी 7 वाजता रविवार दिनांक 16/3/2025 रोजी रवाना झाले. 2 दिवसाच्या अभ्यास दौऱ्यात नृसिंहवाडी, मंगसुळी, खंडोबाराय मंदिर, विजापूर, अलमट्टी धरण, कुडेल संगम, शाकंबरी देवी मंदिर, बादामी लेणी इत्यादी धार्मिक व ऐतिहासिक स्थळांना भेट देणार आहेत. अभ्यास दौऱ्यात सहभागी सभासद उदय जयसिंगराव घोरपडे, रामचंद्र राजाराम ढोबळे, बाळासाहेब गोविंद भोगम, दिलीप कुमार निवृत्ती मिरजकर, वसंतराव हरिभाऊ हावळ, अरुण निवृत्ती मडके, विश्वनाथ इरसंग आप्पा ध्याडे, प्रभाकर भाऊसाहेब निंबाळकर, बळवंत भाऊसाहेब चरापले, अशोक शांताराम पोतनीस, पांडुरंग राऊ बर्गे, दत्तात्रय तुकाराम पवार, प्रकाश रामचंद्र भाट, नारायणराव संभाजी पाटील असे सहभागी सभासद आहेत. कोल्हापूर सत्यमुखचे प्रतिनिधी श्री अक्षय पोतनीस.
ज्येष्ठ नागरिक कर्नाटक भागामध्ये नेत आहोत, अलमट्टी धरणामध्ये नेत आहोत आणि हा प्रवास अतिशय निर्विघ्नपणे पार पडू दे आणि जसं आम्ही या ठिकाणी निर्विघ्नपणे जातोय तसंच निर्विघ्नपणे सगळं एन्जॉय करून परत आम्ही येणार.
होय महाराजा,
सगळे काय विघ्न असेल ते दूर कर.
होय महाराजा.
आणि मांडे करून घे.
बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम वासुदेव हरी पंढरीनाथ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ महाराज की.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.